कुलाबा किंवा कफ परेडहून टॅक्सीने सीएसएमटीला येणाऱ्या प्रवाशांनी विलंबाची शक्यता गृहीत धरूनच घराबाहेर पडावे. आपल्या जवळचं आणि महत्त्वाचं स्थानक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर फेब्रुवारीपासून तब्बल 85 दिवसाचा महाब्लॉक सुरू झाला आहे. हा ब्लॉक येत्या 26 एप्रिलपर्यंत चालणार आहे. कुलाबा परिसरातून अनेक नागरिक लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी इथूनच गाडी पकडतात. पण आता पुढचे 3 महिने तुम्हाला तुमच्या प्रवासाचं नियोजन बदलावं लागेल. काय आहेत महत्त्वाचे बदल? विशेषतः अमरावती, नंदीग्राम, हावडा, कोणार्क, लातूर आणि तेजस एक्सप्रेसने प्रवास करणाऱ्या कुलाबावासियांनी नोंद घ्यावी की या गाड्या आता सीएसएमटीला येणार नाहीत. या गाड्या आता दादर स्थानकावरच थांबवण्यात येणार आहेत. तसेच मंगळुरू एक्सप्रेस पकडण्यासाठी तुम्हाला आता थेट ठाणे गाठावं लागेल, कारण ही गाडी केवळ ठाण्यापर्यंतच धावत आहे. पुनर्विकासाच्या कामामुळे प्लॅटफॉर्म क्रमांक 16 आणि 17 पूर्णपणे बंद आहेत. 2450 कोटींच्या या प्रकल्पामुळे भविष्यात आपल्याला हायटेक स्टेशन मिळणार आहे. पण तोपर्यंत कुलाबा ते दादर किंवा ठाणे असा अतिरिक्त प्रवास आपल्याला करावा लागणार आहे. स्थानिक लोकल प्रवाशांना मोठा फटका बसला नसला तरी काही गाड्या विलंबाने धावत आहेत. पुढील 85 दिवस प्रवासाला निघण्यापूर्वी रेल्वेचं नवीन वेळापत्रक एकदा नक्की तपासून घ्या. मी दीपेश पवार, कुलाबा न्यूज 24.